कुठं?
मी चालले पोलीस स्टेशनला.
ए,
हा हा आत्या.
ए, इकडं ए, इकडं.
त्या नदीला काहीच पॉईंट राहिलं नाही आता, पूर्ण नदी आटली. हे बाबा, हे हा कोण आहे? यो बाबू, फाशी घेतली काय यानं? हे तुला ओळखीचं आहे का काय पाहतो ना. यो बाबू, मला आता ओळखीचा नाही, पाळखीचा नाही, कुठलं आहे काय माहिती. पाहिलं बॅगन, बॅगेत काय पाहता ना. या बाबा, इकडे कोण नाही ना? बाबा, थांबा रे आता. फिर बसून पाहत. यो बाबा, अवघड आहे रे. त्याच्यात काय पाहतो आधी. यो बाबू, यो बाबा, सोन्याची इट आहे, 2-4 किलोची डायरेक्ट. एकूण काय पाहतो यो बाबा, पैसा. बाब्या, अरे काल आला तू, काय भेटलं? अरे देवा, अरे बापरे, काय नशिबात होतं आपल्या. बाबा बाबा बाबा, काय योग आहे बाबरावचे. आता घरी जर नेलं ना, बायको पोर इतके खुश होतील. बापरे, आता पॅक करून घेतो चेन. आता लय गपचिप जावं लागेल घेऊन. यो बापरे, आता कोणी येईल इकडे गारक्याला शेळ्या बकरावाले, त्याच्या आत निघून जावा. चला आता.
बाई, हे दोन्ही पोरं काही कामाचे नाहीये. टायमिंगला नाही राहती बाई. हा गुत्ता मला सुटाना आणि काहीच बाई नाही येडे.
तुम्हाला ते काहीच होय ना आत्या, कशाला त्या नादाला लागले? द्या ना ते कैचीने कापून टाका.
थांब ग बाई 2 मिनिटं, तू धरून राय.
अहो आत्या, कवाच हे असं धरून थांबू, वैताग आलंय आता मला.
खाली बस मग, बस खाली.
पाय दुखायला लागली माझी मरणाची.
हा बस खाली बस. धर लांब हात दे इकडे या दोन सुताळ्या धरून राय. तुला बी काम नको बाई.
आता मग घरातली कामं कोणी केली?
आता केली तो आपण, मग धरून राय म्हणून राहिले चांगलं तुला.
मग एवढं करून सुद्धा म्हणताय तुला काय नको बाई.
अगं मग आता धरायचं, आता धरून काय तू लगेच म्हणते माझ्या हाताला कळ लागली. आणि त्या पोराला
मग कधी एक तास झाले हेच धरून थांबले.
साऱ्या कधीची त्याला माती पोचारा घ्यायला माती आणायला लावेली, अजून यायना. हाय का एक ना दडण बराबर चिंध्या, कोणी कामाचं नाही तुला सांगते. हे पाय कसं मी एक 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 सुट्ट केलं या बाय.
काय झालं?
योगुताडा झाला आणि काय झालं काय?
ओ हे धरू लाग बरं, धरा हे. ओ हे धरा, माझे हात दुखायला लागले.
हा, तुला काय झालं? हा, जस काय दगड दिलाय तुला 20 किलोचा हातात धरायला.
धरे.
काय ना तू चारे
एक तासाच घेऊन बसले ते हातातच मी.
ह्यो कस काय झाला जांगड गुत्ता?
तो जांगड गुत्ताच काढू राहिले बाबा. जिंदगीचा चालला इड जांगड गुत्ता.
सोड हे, सोड.
तू आता इकडचं नको परत काम वाढवा करून तू बर का, तुला मी पहिलेच सांगते.
हे निघलं.
दर ग तू असं
हायच का ते माझ्या वाटे?
हा, हे आता हे काढा.
हा यांच्या.
तू दर ग नीट, मी काढीते.
दादा कुठे गेले?
साऱ्या सकाळचं दादाला सांगितलं होतं मी हा, माती आण म्हणून.
हा,
दर ये
आणली का मग?
काच काय मला पोचारा घ्यायचंय, कुठं खपलाय काय माहिती. त्या बापाचा ठाव ठिकाणा कुठं राहतो का?
हम्म.
तुम्ही कुठं होते इतक्या वेळचे?
काय खरं नाही बाई.
तुम्ही कुठं होते?
कुठं म्हणजे?
कुठे गेलते?
गावात.
काय करत होते गावात?
जेवण.
जेवतच बसा आयुष्यभर तुम्ही.
तुला आलाय पंचायत त्याच्यात भाऊ.
हा मग कामाला जायला काय झालं? तर सुट्टी कशाला काढायची?
घरातले काम करायचे दिले सोडून आणि.
हा मग त्यांना काय सुट्टी टाकली म्हणजे त्यांना सारखं तोच तोंडा पुढं बसायचं.
हा.
तू एक न बायको झाली न तो एक नवरा झालाय बाई.
हम्म. तू एक बायको झाली माझी. काय बघ ती हसती.
चव आली दोघांना चौकून,
हा,
त्यांना काम होऊन जाणार काहीच व्हायना.
कुणाला आता मग एवढे काम काय तुमचं लेक करतो का? मीच करते की.
निघलं का?
निघू राहिला बाबा एक एक थांब.
हे सोड.
हा
हा, निघलं निघलं निघलं.
सरळ ते कैचीने कापायचं ते सोडले, हातानेच करतो.
हा, तू कापा काप्याच कर, प्रेमान नको सोडू कधी. लगेच.
अगं बाई, हा गुत्ता प्रेमाना सोडायचा राहतो पूर्वा.
हा,
का जन्माच्या गाठी आहेत का त्या?
तुला कवा समजायचं काय माहिती बाई.
सुताईचा झाला झांगडगुत्ता, जीव झाला खलबत्ता,
हा,
हम्म.
तसं झालं या ते.
आणि हिला ऐकू याय ना आता.
मुसळा तर खुपसून तोंड प्रिय, झाला प्रेमाचा झांगडगुत्ता.
हम्म, बरं झालं.
काय मागच्या जन्मी काय कवी बिवी होते का काय तुम्ही?
मला येते कविता येते ना.
ये एक सोड इडून. हा आला
अगं उठ ना.
काय आणलंय?
बाई, काय म्हणतो काय नाही.
अगं ये.
काय कोंबडं आहे काय? काय कोंबडं?
मामा, काय खायला आणलं तुम्ही?
अरे गपची बाप, ए अगं चाल ना.
अहो मामा, काय आणले?
अरे गागू नका ना, गपची बसा रे, गागू नका.
खायलंय का काय? काय दाखवा ना.
तुम्ही इकडे या.
अरे काळ्या पिशीत कोंबडं आणलंय, काळ्या
उघडा.
अरे हे पोरे ना.
पिशीत.
पिशवी नाही, ती बॅग आहे.
हा, लोक आहे ना काळ्या पिशीत मटण आणतात, हिनी डायरेक्ट कोंबडा आणलाय.
इकडे बघ. गजरे.
बघू बघू काय आहे त्यात.
या इकडे बसा काय. काय गागू नका.
काय ते
या बाई पुरे काय ग गजरे,
काय
काय आहे? माती आणली का याच्यात?
बघू बघू.
हे बाय गजरे, 4-5 किलोचं सोनं आहे,
हयो बाबो,
डायरेक्ट
सोनं
मला तर धडधडच व्हायला लागली.
it आहे.
नीट आहे डायरेक्ट.
मामा,
आणि पैसे
सो
मामा, कोणत्या बँकेत डाका टाकला तुम्ही?
हा नाही ना, काय झालं, कोणाजवळ घाघाट करू नका, तुम्हाला सांगतो
बावळट शांत बसतो.
हो,
2 किलोची इट आहे, 2 किलोची इट आहे, दोन
मी ना.
आता कस
आई
मामा, तुम्हाला काय कळतं का?
तोंड जोडू मी? या माणसाने कुठं चोरी केली का काय?
चोरी करायची असते का कुठं?
चोरी नाही ना केली मी ना, नदीच्या कडेला गेलतो.
काला काला
हा, मी म्हणलं नदीला पाणी आहे का पाहायला गेलतो.
हा,
तिथे एकदा फाशी घेतली, त्याच्याजवळ बॅग होती.
मग ते फाशी घेतली त्याचं आणले काय?
हा, मग ते मेलं होत.
दोन दोन किलो.
ये उचला इडून घरात नका.
नाही नाही येडी का तू
नाही बाई, माया काय सोन्यासारख्या लेकरांना मायवाल्या
नाही नाही,
बावळट आहे
ओ
शिसाराप नको.
काही या तुझ्या
मला लागत आहे, मला पेट्रोल पंप टाकायचा आहे.
ओ पेट्रोल पंप आहे, ह्याच्याने कुठे टाकताय?
बावळट, 2 किलोची इट आहे, दोन म्हणजे केवढ्यात झालं ते सोनं?
ईट आहे सोन्याची ईट. हा माहिती का?
हा, 10
आणि पैशाची रक्कम आहे पाहिजे
अरे घाम
लाख, 10 नाही 20 कोटी कोटी कोटी
कोटीची बाबा.
सुनबाई, तू सांग बाई, घाम गाळ आणि पैसे कमव.
ओ काय जरा बावचळल्यागत करते, काय पण नका बोलू, सोडते.
पेट्रोल पंप होईल 1-1.5 कोटीचा.
आपलं पार जुनावर आणत पिटलं पार.
अहो काय करताय?
मला लागत आहे ते.
अहो काय लागतंय, सोड हे.
हा हो, ऐका, याची ना व्यवस्थित विल्हेवाट लावू, पेट्रोल पंप टाकू, म्हणजे घरात आहे ना हे सोनं नाणं राहणार नाही.
ए पार या वर काढ नको. ए सोन बाई, हा मला एक गाडी घ्यायची
गाडी
हा घेऊ घेऊ.
फिरायला. हा
हा,
अहो त्यानं स्वतः फाशी घेतली का त्याचा कोणा मर्डर केला काय?
नाही नाही,
ते आपल्याला काय माहिती, तिकडे कुणीच नव्हतं, कुणीच नव्हतं.
एक 2 कोटी, 2 कोटी, 2 कोटी.
मला कोणा पाहिलंही नाही येताना. मी त्याजवळ
अहो ते कुत्रे आणत्या, हो ते तपासायला कुत्रे आणत्या पोलीस लोक.
आणू दे ना, आणू दे ना, आणू दे ना.
अहो ते कुत्रे आपल्या घरापर्यंत येतील.
पण त्याच्या त्याच्या अंगाला स्पर्श नाही केला मी काही. त्याची बॅग अशी खाली पडली होती लांब.
हा, 10 ग्रॅमचे 1 लाख, 100 ग्रॅमचे 10 लाख आणि 1000 ग्रॅमचे 1 कोटी आणि 2 किलो 2 कोटी.
हा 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 हा
2 किलो 2
आणि पैसे परत
या एका इटीचे 2 कोटी.
कोटी.
आणि ती पाहिजे पैशाची रक्कम आहे.
पैसे जाऊ द्या पैसे, तुम्हाला गाडी गाडी घेऊ गाडी.
हा.
अहो आत्या जरा ह्यांना सांगा.
सांग बाई, मग आता काय डोकं चालना बाई.
ये बाय पुणे बाय, कोणाला गागायचं नाही हा गपचीप.
2 कोटी.
अहो मामा, तुम्हाला काही कळतं का? हा चोरीचा बिरीचा माल असला तर काय करणार तुम्ही?
बरं, आपण चोरा गेलतो कुठं?
अहो तुम्ही जरी चोराय नाही गेले तर ते कुठं.
ऐ, तुला गंठन करायचं ना?
हा, तुला तुला कर काय काहीतरी कर कर.
तुला 2.5 तोळ्याचं गंठन करतो, तुला 2.5 तोळ्याचं गंठन करतो.
आणि तो आईला का काय बाय,
मला नको ते गोंटन म्हणटन.
मला बी नको बाई,
तुला तुला काय
10-20 तोळ्याच करते.
मला काहीच नको.
करायचं?
अगं घे ना.
नको मला त्याच्यातलं काहीच नको.
तुम्हाला आहे ना एक बुलेट घेऊ, काय देऊ?
बुलेट नाही मला, फोर व्हीलर गाडी.
फोर व्हीलर देतो, स्कॉर्पिओ.
आत्या, हे तर मला वाटतं भिकारीच होते मागच्या जन्मी.
नाही नाही,
मग
हा पैसा नाही.
ती नाही का आली आता?
थांब रे तो.
ती नाही का फोर, ती नाही का आली ती महिंद्राची कोणती आली ती?
कोणती? बरोबर, महिंद्राची भारी टॉप मॉडेल घेऊ.
थार थार थार.
थार घ्यायची का? बर बर बर.
अहो ठार होईल माणसाचं तो टाळूवरच लोणी आणलं आणि म्हणत्या थार घेऊ.
अरे तुला काय करायचे आहे ना मी काय
त्यांनी चोरी नाही केली,
अहो
मी काय
नशिबात, नशिबात होता आपल्या नशिबात.
नशिबात हा.
अहो लई म्या लहानचे मोठे केले ओ राजाचा गच करून एखाद्याच्या डोक्यात फरक पडल.
कुठे घालता रे? कुठे घालता?
ते फक्त काम जरा गेलो होतो.
हा का?
हम्म.
जेवण जेवण कर, जेवण जेवण जाय तू जेवण कर.
बँकेत गेलो होतो.
हा, काय आला?
लोन मारायला.
का व?
देऊ नाही राहिलं ते.
का मारतो तू?
हे बिझनेस लोन करायचं होतं.
काला करतो, बस गपचिप मरू दे.
काय गरज नाही, पेट्रोल पंप टाकून देतो मी.
<laughs>
पेट्रोल पंप आपण दोघं सांभाळू.
हा.
अरे बडी बडी बात ते बुंडा खायला ते.
तू डिझेलचं सांभाळ, मी पेट्रोलचं सांभाळतो.
ती गोदडी अशी घेत राहते का?
ती इथे ही वाजत हिव.
गोदडी घ्यायची तुला अक्कल नाही आणि पेट्रोल पंप टाकून देतो म्हणे.
तो 2 किलोची ईट दाबू राहिला गोदडी खाली.
काय?
नाही नाही
2 किलोची.
It.
मग आता 2 किलोची का 3.5 तोळ्याची काय माहिती, पण तो दाबू राहिला.
नाही नाही, दोन अडीच
आणि it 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 का घेऊन बसला? काही दुख राहिलं का तो? गरम केली का?
अरे पर्या काय मग तुला सांगू का नुसतं?
सांगू नका, सांगू नका.
त्याला त्याला माहित घरातला नाही का तो?
सांग पण ते बोबाटा करीन.
तो मा पर्या नाही का? हे बघ.
भाऊजी मी काय म्हणते ऐका, तुम्ही ह्यांचं काही पण बोलणं ऐका, पण हे जे म्हणतील ना ह्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नका देऊ. फक्त ह्या कानाने ऐका आणि ह्या कानाने सोडून द्या.
तू एक काम कर, तू माहेराला जाय.
इसल्या इसल्या या दोघी बाय आहे ना आपल्या घरातल्या, डोक्यातून पण जायले.
हम्म. हम्म.
हा ऐक, मी ना नदी काढायला घेतो ते आपलं वडा झाड नाही का,
हा
हागायला.
सहज म्हणजे पाणी आहे, पाणी गेलं आणि तिकडे मंदिर आहे महादेवाचं, दर्शन बिर्शन घेतलं, सहज माझं लक्ष गेलं.
हा. हम्म.
तिकडे एक माणसानं आत्महत्या केली.
हा.
हा.
भाऊ आत्महत्या का मर्डर आहे माहित नाही, याचं नको ऐकू, याचं ऐकू नको
आणि अरे घापघात यायली याव तसं आहे ना, याव तसं आहे ना पुढे बघ.
अरे बापरे, मग काय झालं?
तुम्ही. या बा पोरं बिघडून जातील बर का.
ए, थांब का आई, थांब का.
त्याच्याजवळ बॅग पडली होती. मग ती बॅग आणली, तिला कोणाला कोणीच नव्हतं, मला आणता नाही, कोणी पाहिले नाही, काहीच नाही. मला अशी धरून आणली गपची.
त्याच्यात आहे ना एक इटे सोन्याची.
दोन 2 किलोची इटे दोन.
पैसे.
सोन्याची.
हा.
म्हणजे 2 कोटी रुपये, 2 लाख रुपये हे तोळा आहे.
पैसे शिल्लक पर पैसे बंडल.
हा, लाख रुपये तोळा.
तुम्हाला ही नेऊन नाही ठेवायची का तिकडं?
त्या चला, मी पण येते सोबत.
हिला मारून टाका, हिला मारून टाका,
चला तुम्ही, चला.
होय.
हिला मारा हिला.
चल. ओ माझे पाय, पाय सोडा,
हिला कापून टाका नाही.
इकडं वळ.
आवड आहे का
हा?
पाय सोडा.
तू? शॉर्ट शॉर्ट आहे का ग तू?
या इथे आवत असा का? हा?
हा.
बरं, मी चालले पोलीस स्टेशनला.
दरवाजा लावून.
धर.
भाऊजी, तुम्ही डोके शॉर्ट झाले का काय?
हा?
ऐ ऐ ऐ शाट, तू एक काम कर, माहेराला जाय बरं, माहेराला जाय, तू येऊ नको 8 दिवस जाय.
ए, बाई. ए, ए, पुरे.
माहेराला नाही, मी पोलीस चौकीत जाणार.
गप ना, ए बाई, ए, गप ना.
पाहू दे ना मला. अरे मला पाहू दे नाही पितळाची काची, पितळाची काची पाहू दे ना.
लोक ऐकते शेजारी पारेचे गागाट का हा?
इथं
काची पाहू.
पोलीस स्टेशनला जाऊन सांगते मानावऱ्यांना खून केला.
हा हा, चला आत्या, मी पण येते सांगायला.
चला आपण
चल.
ए अरे चालले.
दोघी जाऊ.
ए, ऐ,
ए, तर तोंडे व्हाय का?
चल.
ए, काय हा.
हो हो,
मला इटे पाहून द्या नंतर चालली पोलीस स्टेशनला.
पाय रे पाय, गागाट ना करू, लोक ऐकतील शेजारी पाजारी.
हा कस काय कशी चमकती.
कशी काय?
दादा.
अरे मला दम लागला, दम दम लागला
आपण आता करोडपती झालो, करोडपती, रोडपती.
वय माग.
अरे काय लगेच?
चला आत्या.
ए, तू जरी दाब रे.
आ,
हा?
हा?
ऐ, ऐ, तिथं जायचं
तू
हा?
नीट
माहेराला जाय, तुला हिला माहेराला नेऊ सोडतो माहेराला.
ग बसा.
अरे मायरा काढून दिलं तिकडे गावात केली.
आपण
बरं जाऊ दे, ऐका माझ्यावाला, ऐका ऐका,
हा?
ऐक ना, ऐक ना माझं.
थांबा.
हळू बोल, हळू
रोडपती होतो आपण, एवढे दिवस रोडपती होतो, रोडपती करोडपती झालो.
अरे गप ना करोडपती.
हळू बोल, हळू बोल.
करोडपती, Diesel petrol pump.
ए पहिला हळू बोल.
पोलीस लोक जर इथपर्यंत आले
हा.
नाही नाही,
तर तुमच्या तिघांपैकी कोण आळ घेणार आहे अंगावर का मी
मी
काय काय
मी घेईल.
मर्डर केला म्हणून, मी मर्डर केला म्हणून?
नाही नाही, मर्डर करायचं आपण करायचं नाही का?
अरे अगं आई, तुला अकलीचा पत्ता नाही. तुला तुला डोकं, हे डोकं आहे का डोकं?
कोणा पाहिलं का आपल्याला? हा बॅग आता कोणा पाहिलं का?
2 कोटी रुपयाची प्रॉपर्टी, 2 कोटी
असं
पोरांना फुकाटचं घबाड भेटलं तर त्यांना आईच्या ओळखीने राहिल्या मा डोक्यात मार.
नाही, 10 कोटी दे.
नाही लाता राहते तुला पोरी.
अहो आत्या, थांब थांब, नका रडू.
अरे देवाने आपल्या नशिबात दिलं तर नशीब लागतं, नशीब असं कोणाला भेटत नाही.
काय द्यायचं जनावर ते? हा?
अगं बधीर, तुला काही अक्कल आहे का? तो डोकं काम करतं का नाही?
हा?
ओ भाऊजी, अक्कल आहे का तुम्हाला?
बस बसा तुम्ही गप.
स्वतःच्या आईची अक्कल काढते का तुम्ही?
ए, हिला दाब रे, हिला दाब रे.
बरं आता
हा.
ए, तो बायको दाखवतो का?
याचं काय करायचं याच?
तू हिला दाब, मला हिला पहिले पहिले
ये ना आता आहे ना.
मला आहे ना, थांब, मला हागणमुत संगच आली
हिला समजून जाऊ.
चप इथे आयला.
बाबा.
इकडं हात, इकडं हात, इकडं हात.
ऐकाय
हा?
दादा, हिला हिला राखून जा.
हा, चल हा काय मुतायचं तुला चल.
हिला राखून हा, हिला राखून जा, पळून देऊ नका कुठं.
चल इकडं. होय होय इकडं.
आणि तिकडे ठेवा बाथरूम मध्ये कोंडून.
मी काय म्हणतो, ए वहिनी, तुमचं काही डोकं काम करतं का नाही?
चाल.
अहो मुतू द्या ना.
मत लवकर.
तुला आहे ना मी पैसे देतो ना, एक काम कर, हे बघ तुझ्या भावाला आहे ना एक फोर व्हीलर घेऊन देतो आणि तुला ऐक ना, तुला 2.5 तोळ्याचं गंठन देतो, तू शांत बस.
अहो पण मला नको पैसे.
तुझ्या बापाचा कर्ज असला ना ते पण फिटल.
हा बाप, तो बाप करतो
अहो पण आपल्याला पकडलं तर मग जेलमध्ये जावं लागल.
तू तू हे बघ, तू एक काम कर, उद्या 20 लाख रुपये घे आणि तुझ्या घरी जा,
मी जाते पळून.
चाल.
माहेराला जाय.
अरे.
तुझ्या आईच्या अवतारात ते.
मी काय म्हणतो ओ, मला बोल द्या राव.
माहेराला जाय तू.
हा, बोल तिच्याशी.
इकडं पाय दादा, हे बाय, एक शब्द मध्ये कोणी बोलायचं नाही, शांत बसायचं एकदम. आई, या बाय, ऐक, तुला मी सांगतो, जेव्हा 2 कोटीची इट आहे ना, 20 लाख दिले तरी प्रकरण दबत.
हा.
मग तू लक्षात घे, 1 लाख 80, 1 कोटी 80 लाख ना, हा, 100 लाखाचा 1 कोटी होतो, 100 लाखाचा.
80 लाख.
ही खोपडी ती चालत कशी नाही?
माय खोपडी बराबर चावळ चालती.
20 लाख देऊन अरे, 20 लाख देऊन गप करू ना.
हे पत्रे लगेच उद्या काढू, इथं आहे ना बंगला होईल मोठा.
उद्या नाही.
अरे फुकटच्या आशन जीवाची दशा करू नका.
उद्या नाही, उद्या नाही.
त्यांना कामून त्याचा मर्डर झाला का आत्महत्या केली, सोनं नाणं सापडणं चांगलं नाही.
अरे आपल्याला काय माहिती?
नशीब, नशीब.
आपल्याला काय माहिती?
मी पोलीस स्टेशनला सांगणार.
आपल्याला काय घेणे?
आपल्याला काय करायचं तिकडे, कोणी मरू.
हिच्या का काठी आणणार माग.
तुम्ही त्याला हात लावला का?
अरे त्याला स्पर्शच करायला नाही म्या.
तुम्ही त्याला हात लावला नाही कर नाही करेल म्हणतात ते.
अहो. अहो मामा, पण थोडं समजून घ्या, जर ना पोलिसांनी पकडलं ना, जेलमध्ये जावं लागेल आणि तुमच्यासोबत आमच्या दोघींना पण यावं लागेल.
त्याचा मा त्रास.
तू जायना रे बाबा, तोय बापाकडे जायना 20 लाख रुपये घेऊन. तोय बापाला फोर व्हीलर घेऊन देतो, तोय भावाला देतो गाडी एखादी घेऊन.
बायको फुकटची भाड भेटली तर बायको बदलायला निघाला.
जमीन
अरे रानात गेलं तर लाकूड भेटत नाही, सोन्यासारखी बायको भेटली.
अरे ते नाही म्हणत.
मग सोन्याची ईट भेटली.
तसं नाही.
नशीब, देवाने आपल्या नशिबात लिहिलं होतं ते.
तो बायको बदलायला नाही म्हणला, तो भावाला देतो असं म्हणतोय तो.
ते तिच्या बापावर काही कर्ज आहे ना, ते नील करून टाक.
हा.
पेट्रोल पंप टाकायचा, पेट्रोल पंप.
हा, असं. आईला तुम्ही काय अवदास आहे का काय घरामध्ये हा?
मी नाही, मी पोलीस स्टेशनला जाऊन सांगू.
पेट्रोल.
अरे तू शॉर्ट आहे का ग? हा? तू शॉर्ट आहे का?
एखादी पोट वाढून आली ना, तुम्ही एखादी बटन रात्रभर थांबू द्या.
इथं मी दादा, दादा, थांबव.
Petrol pump, petrol, diesel, petrol.
इथं मी हे करू राहिलो.
त्या पोराला काय झालं पहा ना, त्या पोराला.
तुला अक्कल नाही का? ते जाऊ दे, मरू दे. गेलं तर गेलं. ऐका बाय, तुला सांगतो, मी एवढी झक मारू राहिलो बँकेत, एवढ्या चक्रा मारल्या, हा? तरी मला कोणी लोन द्यायना.
अरे त्याला येड लागलं का काय?
Petrol, diesel, diesel, petrol, petrol pump, diesel, petrol, petrol pump, pump.
ऐ, उपाधी, बस, बस.
ए.
बस, देतो का?
डोक्यात इट टाकीन डोक्यात.
अहो खून त्यांची खून.
सोड.
सोड, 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 सोड.
डिझेल लाईट पंप कुठे गेला? लाईट गेली.
अरे मी काय म्हणतोय, तुम्ही वाद का करू राहिले?
डिझेल पंप.
तुम्ही या इकडे. काय रे?
Petrol pump, diesel pump.
ऐ,
ए येऊ दे गाडी, येऊ दे. ऐ सरळ. हा, कितीच? 500. ऐ सरक रे तो. हा, झिरो बघा, झिरो, झिरो, झिरो बघा, झिरो, झिरो बघा, झिरो बघा, झिरो, झिरो, झिरो.
तुमच्यामुळे हो राहिलं बरं का सगळं.
म्हणजे
Online, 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 online.
काय झालं यांना?
पैसे दे, चल, चल,
ए थांब थांब, ऐक, ठोका टाकी.
पैसे
स्कॅनर, हा स्कॅनर, पैसे मारा स्कॅनर याच्यावर.
माझ्या मोबाईलला टाक, माझ्या मोबाईलला टाक.
काय?
स्कॅनर, हा स्कॅनर.
स्कॅनर आहे?
ये तर टाकू.
टाकायचं,
शून्य शून्य बघितला का?
टाकायचं.
ए, येऊ दे गाडी, गाडी येऊ द्या. ए, अंगावर न घालू, ए, अंगावर न घालू गाडी, गाडी येऊ दे, अंगावर न घालू.
अहो ते पोरं पहा ना कसं करते आहे.
Petrol pump.
डोकं आउट झालं बाबा.
Petrol pump, pump petrol.
अरे पण तुम्ही असे करू का राहिले?
ए, तू कामाला आहे ना? 15,000 रुपये महिना आहे तुला. डिझेल टाक, चल. कामावरून काढून टाकी ना.
मी काय करायचं?
ए ए बाई, ए बाई, झाडून घे, चल.
या.
पेट्रोल पंप झाडून घे, चल. ऐ ऐ ऐ, झाडून घे.
बॅग सोडा.
झाडून घे, झाडून, झाडून घे.
बॅग द्या.
Petrol pump, pump petrol, petrol pump, diesel pump.
मी तुम्हाला म्हणले होते ही फुकाटची भाड नको.
थांबा थांबा थांबा, गाडी थांबा, गाडी थांबा, गाडी थांबा, थांबा, चला उघडा नोजल,
ऐ.
अचानक झालं इथं.
नोजल उघडा, उघडा नोजल.
पहा आता कशा एकामागे एक गाड्या सुटून राहिल्या.
ए,
पाम पाम पुम.
ते कोणाला करू राहिले डिझेल
मीटर पाहून घ्या, मीटर पाहून घ्या, झिरो पाहून घ्या.
झिरो झिरो झिरो. 2 कोटी it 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 it.
पैसे द्या, पैसे द्या.
पडला ना फरक पोरांच्या डोक्यामध्ये. तुला मी सांगत होते तो ऐकलं नाही.
आत्या, ओ आत्या, माझा नवरा येडा झाला.
It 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 it. 2 किलोची इट. गाडी चालवा नीट नीट.
ती बॅग घ्या आता थोडं.
काय डोक्याला ताण झाला बुवा आता. हं?
ही बॅग द्या, पैसे.
होय!
दादा, दादा, पेट्रोल पंप चोरी होऊ राहिली.
वर काय, वर काय, वर काय, वर.
दादा, पेट्रोल पंप चोरी होऊ राहिली. दादा, दादा, पंपावरून पैसे जाऊ राहिले.
ए
दादा, पैसे जाऊ राहिले.
अहो, मी तुमची बायको आहे, बायको.
जाय, झाडून घे, झाडून घे.
अहो, मी वहिनी, वहिनी.
अरे गप गप ना, गप ना.
पेट्रोल पंपावर चोरी होऊ राहिली, चोरी होऊ राहिली पेट्रोल पंपावर.
अहो, सोडा पैसे.
दादा, दादा, पोलीस आले, बोलो, पोलीस आले, बोलो, पोलीस आले, बोलो.
इकडून बस ग तू. नको काहीच करू
पोलीस मिचे.
पेट्रोल पंपावर चोरी झाली.
नको आता आहे ना. तू फक्त पाहत राह.
इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टर मिचे मिचे मिचे.
साहेब, साहेब, वाचवा साहेब,
होय, वर काय, वर काय, वर काय, वर वर वर.
साहेब.
त्याला दाखव, त्याला त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दिसत.
वर काय, वर काय, वर काय, वर वर. पत्रे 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 पत्रे, वर पत्रे.
पत्रे पत्रे पत्रे.
हा.
तुम्ही असे कावर करू राहिले?
बाबा, हे सगळे तुमची चूक
It it
हा.
आहे.
it.
तुम्हाला गरज नव्हती. हे बघा, पैसे पाहून दोघं पागल झाले.
यालाच बा याला भाड लागत होती, भाड.
म्हणजे याने पैसे.
मॅडम, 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 नमस्कार, नमस्कार मॅडम. तुमचे गाल लय मोठे मोठे.
स्कूटी कुठे स्कूटी?
लय गोड वाटा सुटला ना.
आई ओळख आहे ना.
नाही नाही, लय गोड वाटा सुटला ना तुला.
ए ए ए, सेक्युरिटी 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 सेक्युरिटी, उभा राहील बाहेर, चल.
Security, get out, get out.
हो, इथं ऑफिसमध्ये काय काम आहे? काय रे, 15,000 रुपये महिना आहे तुला, 15.
अहो, हे ऑफिस नाही, आपलं घर आहे.
ए झाडूवाले का?
झाडूवाली बायको आहे तुमची.
हा, बायको कोण?
कामवाली, कामवाली.
2 कोटी, 2 कोटी. एक ईट, एक ईट पहा नीट, गाडी चालवा नीट, घरी जाऊन खा पीठ.
अहो, मी बायको आहे.
नाहीतर येईन तुम्हाला फिट.
मी देणारच नाही.
बसा गाडीवर, ते दिसतंय का शीट?
माय दोन्ही सोन्यासारखे पोरं, त्यांचं वाटोळं केलं तो फुकाटचा गाबाड आणून. तो आवाज का नाही बामगोळा पडला? तू का नाही येडा झाला? हं?
अहो, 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 काय करताय? ओ, पडतात.
नाही, तो वर चढलाय टाकीवर पेट्रोल पंपाच्या. खाली तू इकडे वय, तो पेट्रोल पंपावर चढलाय. आता ही ना बॅग तुमच्या जवळ घ्या थोड्या टाइम जरा, त्याच्यात फरक पडतो का पाहू आपण. याच्या पडू दे ना फरक डोक्यामध्ये.
पेट्रोल Petrol diesel petrol pump.
यांना मी रिपेअर करीन. ए, गप ना.
दादा, मी पंपावर चढलो दादा.
अहो, भाऊजी,
दादा, मी पेट्रोल पंपावर चढलो.
तो चढला पाहिजे पेट्रोल पंपावर, त्याला खाली उतरव, त्याला खाली उतरव. हा, उतरव त्याला.
मला हाक लागली तर मला हाक लागली. मला जोरात हाक लागली. काय लागली? मला हाक लागली.
It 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 it.
माझी मी हाक मला हाक लागली.
2 कोटी, दोन.
काय ते करू बाबा?
दोन दोन कोटी.
ओ, अहो, मी तुमची बायको आहे, येडे झाली का काय तुम्ही?
पैसे कधी पाहिले का काय? या मला काय आपण काय तिकडे
ओ भाऊजी, अहो येडे काय बघायला लागले?
काय बा?
आपण नाही, तू जाय तो बांबगोळा पडू दे, उचल ती बॅग आणि जाय तो वाटोळ कर तिकडं.
किती घ्यायचं?
2 कोटी.
टुकड्या गालाची मॅडम तुड तुड तुडका जुडकु तुड.
अहो भाऊजी, आई आहे तुमची ती.
त्याचं मोगरीवाणी कुठ त्याचं.
शाळेत मारायची ना मला तुझ्या आईला.
ओ
शाळेत मारायची.
या आले
छडा द्यायची मला.
भाऊजी, मारू नका. आई आहे तुमची.
मला छडा द्यायची शाळेमध्ये.
भाऊजी, अहो आई आहे तुमची.
गणिताची गणिताची छडा द्यायची का?
ए, गप, गप. तोंड बंद कर.
मी चाललो मरून, मी चाललो मरून, मी चाललो.
भाऊजी, भाऊजी, अहो, ते जीव द्यायला गेलेत.
कोण?
भाऊजी.
ए, ऐक मी काय म्हणते, इकडं पाय, इकडं पाय, मी काय म्हणतोय.
क्यू.
या बाई, याच्यात पैसे.
Petrol petrol.
याच्यात पैसे, तुला पैसे देते, चाल मधी चाल, तुला पंप टाकून देते, मधी चाल.
मध्ये टाकू.
चाल मधी चाल.
Petrol diesel pump petrol.
हा, चाल.
पेट्रोल डिझेल झिरो पा.
झिरो पाहिलं.
चल चल. Petrol pump diesel pump petrol diesel Ambani pump Jio Airtel Idea pump Jio Airtel pump Idea. चलो पंप डिझेल डिझेल झिरो पा. चलो डिझेल पा डिझेल पेट्रोल पंप.